तर मोठ्या मनानं माफ करा, कारण नवीन आपण शाखा स्थापन केलेली आहे आणि आपण इथून आता कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. कारण माणूस हा चुकीचा पुतळा असतो, तो चुकत असतो, त्यामुळं कुठं चुकलं असेल माफ करा, परंतु मी कल्पना समजावून सांगितलं. आता दुसरी गोष्ट, आता ही आषाढ पौर्णिमा का महत्वाची आहे? तर ह्या आषाढ पौर्णिमेचे 2-3 मुद्दे महत्वाचे आहेत. मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, जास्त तुमचा वेळ घेणार नाही. तर काय मुद्दे महत्वाचे आहेत? ज्या वेळेस महामाया गौतम बुद्धाची आई, बुद्ध जन्माच्या अगोदरची कथा आहे, थोडक्यात तुम्हाला सांगतो. त्यावेळेस काय झालेलं होतं, त्या शाक्य कुळामध्ये जे बुद्धांचं कुळ होतं, शाक्य कुळ आणि कोलियांचं राज्य, या दोन राज्य त्या काळामध्ये तिथं म्हणजे स्थापित होते. आणि शाक्य कुळामध्ये एक 7 दिवसाचा सण उत्सव त्या ठिकाणी साजरा केला जात होता. आणि तो सण उत्सव साजरा करत असताना जो शुद्धोधन राजा होता, त्या शुद्धोधन राजानं तिथल्या लोकांना दान धर्म करण्याची त्यांच्याकडे ती पद्धत होती. आणि ते दान धर्म त्यावेळेस मोहरा असतील, जे काही त्यांच्या राज्यामध्ये असेल ते दान धर्म त्या ठिकाणी केलं जायचं. आणि मग ह्या महामायेने सुद्धा, बुद्धांची जी आई आहे महामाया, त्या महामायेने पण त्या ठिकाणी सर्व काही दान धर्म जे काही असेल ते केलं. आणि एका दिवशी म्हणजे आषाढ पौर्णिमेच्या दिवशी त्याने महामायेनं व्यवस्थित आंघोळ वगैरे करून, आता त्या ठिकाणी बरंचसं काही सांगण्यासारखं आहे पण मी जास्त सांगणार नाही. आणि मग शयनयानेवरती संध्याकाळच्या वेळेला त्या ज्यावेळेस ते झोपले, सगळा हा कार्यक्रम झाल्याच्या नंतर, आणि जे शुद्धोधन राजा आहे आणि गौतम बुद्धाची आई महामाया आहे यांचा सहवास त्या ठिकाणी झाला. आणि सहवास झाल्याच्या नंतर त्यानंतर त्यांना एक स्वप्न पडलं. स्वप्न पडल्याच्या नंतर त्या स्वप्नामध्ये सुमेध नावाचा बौद्ध जो हत्तीच्या रूपामध्ये त्यांच्या स्वप्नामध्ये आला आणि तो महामायेला सांगतोय की मला तुझ्या गर्भात यायचंय आणि मला शेवटचा बुद्ध म्हणून एक अवतार घ्यायचा आहे, शेवटचा अवतार घ्यायचा आहे आणि मला तो अवतार देण्यासाठी तू संमती दे. आणि मग असे स्वप्न पडल्याच्या नंतर महामायेला सुद्धा थोडासा वेगळं वाटलं की बाबा हे नेमकं स्वप्न काय आहे, कशासाठी स्वप्न आहे. आणि मग ते त्यांनी दुसऱ्या दिवशी आपल्या शुद्धोधन राजाला सांगितलं ते समजावून, आणि सांगितल्याच्या नंतर ते स्वप्न, मग आता त्या काळामध्ये स्वप्न उलगडा होत नव्हता किंवा ते करण्यासाठी ऋषी मुनी किंवा त्या तत्कालीन ब्राह्मण व्यवस्थेतली जी लोक होती, त्या ठिकाणी 7-8 ब्राह्मण होते, त्यांना शुद्धोधन राजाने पाचारण केलं, बोलवून घेतलं आणि ती जी काही स्वप्न आहे ते सांगितलं की बाबा अशा अशा पद्धतीनं स्वप्न पडलेलं आहे, त्या स्वप्नाचा काय अर्थ होतो. त्यावेळेस त्या ब्राह्मणाने किंवा त्या ऋषीमुनीने सांगितलं की हा जो अर्थ आहे हा तुमच्या म्हणजे कुळामध्ये बुद्ध नावाचा व्यक्ती जन्म घेणार आहे आणि त्यात काय फार असं वेगळं नाही, त्यामुळे तुमच्या कुळीचा उद्धार होईल किंवा मोठं काहीतरी त्याच्या हातून घडेल, अशा पद्धतीनं त्याने थोडक्यात ते सांगितलं. आणि नंतर मग ती व्यवस्था किंवा ती अवस्था, बुद्ध नावाची अवस्था किंवा बुद्ध हे आपल्यासाठी पुढे आलेले आहे. आता हा झाला एक पहिला मुद्दा आषाढ पौर्णिमेचा. आणि त्याच्या